हॅलो, शुभ सकाळ. सकाळ आता वाजले साडेनऊ. Good morning. तर फायनली इंस्टाग्रामचे रील बघून बघून एक त्यांना रेसिपी सुचलेली आहे. फायनली असं होतंय घरात. कधी करत नाही मम्मी, नुसते आम्हाला रेसिपी पाठवते. तिचं म्हणणं असतं की मी तुम्हाला पाठवतो, तुम्ही करा. तर आज ती स्वतः पुढाकार स्वतः पुढाकार घेऊन करत आहे रेसिपी.
मी नाही बाई, थोडंसं मिस्टरांची पण मदत आहे.
अगं म्हणजे तू रेसिपी करतेय स्वतःहून काय कर.
त्यांना विचारून करते, म्हणजे ते सांगतात बरोबर मला.
सगळा ओटा व्यवस्थित साफ करून घे पहिले. मम्मीचा आमचा खूप राडा खूप राडा करते, मला बिलकुल आवडत नाही राडा केलेला. ओलं ओलं ठेवते नुसते ओट्यावर. तिला तिच्याकडून आता काम करून घेते बघा. हां, सगळं साफ व्यवस्थित इकडून, हां व्यवस्थित. <laughs> आंदे आंदे. हां, आता किती छान वाटतं. असं स्वयंपाक करायला मजा येते.
हम्म, त्या सगळ्यांना अर्धच आहे काय.
<laughs> असं साफ करून घ्यायचं तर आपल्याला पण चांगलं वाटतं आणि आपल्याला सुचतं मग आता पुढं काय करायचं आपल्याला.
आता बघा, मी सांगते काय काय केलं ते. त्यांना मसुराची डाळ, लाल डाळ असते ती मसुराची डाळ, टॅमॅटो, लाल तिखट, सगळे लाल पदार्थ आहेत, फक्त मीठ ॲड आहे ह्याच्यात पांढरं.
मसुराची डाळ भिजत ठेवायची आणि इकडं टोमॅटो, अजून काय टाकलं तू, मीठ, लाल तिखट हे वाटून घ्यायचं एकत्र, सगळं वाटायचं, डाळ पण वाटायची आणि हे मिक्स करायचं.
तासभर मीठ, लाल तिखट.
आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि सोडा टाकायचा ना,
सोडा नाही, सोडा आहे का नाही काय माहिती, पण टाकावं का काय विचार करते. जाळी धरायला सोडा टाकावंच लागेल ना.
थोडासा सोडा टाकायचा. आणि आमचा हा तवा आहे, खूप भारी काम करतो हा, टू इन वन तवा आहे हा. तर ह्याच्यावर डोसे पण होतात. आणि सोडा टाकते आता ही,
त्याच्यात नाही दाखवलेले
थोडाच टाकलाय तिने.
सोडा.
<laughs> जाऊ दे,
हा, आम्ही टाकला थोडा जाळी धरायला.
हे पण उचल. भिजत ठेवायचंय का थोड्या वेळाने हे करायचंय?
बघू ना, एक करून बघू, लगेच करायचे.
पळी घे ना मग.
इन्स्टंट इन्स्टंट कुठं होती ना पोळी? घट्ट झाले वाटते, घट्ट झाले घट्ट.
त्यांचं कसं पातळ होतं का नाही?
हम्म, थोडं.
बघा हा किती छान झालाय. फक्त एवढंच की थोडासा पहिलाच आहे ना जाड झालाय जरा, आता जाळी पण धरली बघ. आणि हा आता हा हा आहे ना हे झालाय, डोसा नाही झाला हा, उत्तप्पा झालाय.
चिल्ले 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 करते ना तू, मसुराच्या डाळीचे चिल्ले.
हम्म
आता बघूया कसं लागतंय खायला आम्हाला.
बघू ना आता हा करते. आणि आता मला नाही जमलं तर तू करताय.
हम्म.
अरे बघू त्यांना
मम्मीचे केस असं वाटत टोप लावला असं वाटतंय मम्मीने.
अजून मेहंदी लावायची बघतो.
गाईज, हे मम्मीने जे चिल्ले केलेत कशाचे?
कशाचे?
मसूर डाळीचे.
डाळीचे.
तुला कसे वाटले?
चांगले वाटले, चटणी सोबत चांगले लागते.
पहिला तुला पहिला नाही आवडला ना?
हा म्हणजे पहिले तो जाड झाला होता आणि नाही का ते डाळ डाळ नुसते लागत होते. मी नवीन नवीन नाही दुसरा टॉप घातलाय फायनली मला
हा गुड. मी तिला गिफ्ट केलाय काल, मी तिला गिफ्ट केला. मला कधी देणार तू गिफ्ट?
काहीतरी नाही, त्याला एक वर्ष झालं ह्याला.
मला कधी देणार तू गिफ्ट? मी तर ते ड्रेस घालते राव घरात.
उद्या. ए तुला काय, तू तर कपाट उघडून दाखवलं ना तुझं, मग कळेल. तेच तेच तिला ते घालायचे असं तर काय करणार आपण. मी तुला, तू काय कर, आंघोळ कर, मी तुला ते टॉप असे इथं ठेवून देते बघा.
माझ्याकडे नाही आहे दाखवू शकत. हां हां get ready with my sister.
तर माझं काम चाललंय, मी नाश्ता करते.
Outfit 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 choose by my sister.
आणि हिने आंघोळ नाही केली.
Proud to be Parushi.
हम्म
ठीक आहे, मी आजारी आहे राव, मी आंघोळ नाही केली एवढं काय. आता मी करणार आहे आंघोळ पण.
आज चांगली आंघोळ कर
येस. तर तिला दिले खायला आम्ही
मुलतानी मिट्टीनी.
घुट घुट. आम्ही दोघं पेशंट पेशंट आहोत. पप्पा बरे झाले पण मी नाही झाले बरे आता. मला अजून सर्दी आहे.
परत दवाखान्यात न्यायला लागा तिला मानसीला.
मला दवाखान्यात नव्हतंच नेलं.
तीच मग नको म्हणली.
नाही, मला मी जाणारच नाही. मेन म्हणजे पिक्चर बघत बसले ते इकडं.
माणसाने लावलाय.
माणसाने लावला, कळलं का? मी लावला पिक्चर.
तर गाईज फायनली मम्मीने अशी रेसिपी माझ्या आता हे असे ना फ्लिक्स माझी आता ग्रोथ झाली केसाची, त्यामुळे ना <laughs> ते आता हे होतात. ठीक आहे चलो काहीतरी वेगळं, हां जाऊन दे, <laughs> इग्नोर. तर मी आता खूप दिवसांनी मी टी शर्ट घात घालते. खूप माझा तेच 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 रुटीन नुसतं माझं एवढं हे झालं आहे. वरच्या वर कपडे जे घात आहेत ते पटकन घालते, कपाटात आहेत तसेच कपडे पडलेत. तसं नाही गाईज, मी आता खूप जा जास्त देऊन टाकलेत कपडे माझे, त्यामुळे मला शॉपिंगची गरज आहे. तर लवकरच आपण करूया शॉपिंग झुडिओमध्ये जाऊन. <laughs> मला झुडिओच आवडतं शक्यतो. आणि मी आता नाश्ता केलाय आणि
ती मला सांगते करायला आता.
मी आजारी आहे एकतर,
Then what
ती मला सांगते करा.
गाईज, माझ्याकडूनच आले ह्यांना, मी दिलं ह्यांना ताप, सर्दी, खोकला. नंतर पहिले प- मी आजारी पडले, मग पप्पा, मग दीदी, नंतर मम्मी. थोडंसं मी I think मागच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं.
इकडे ब्लॉक करायचं म्हणत अवघडच आहे.
का बॅकग्राऊंड पिंक आहे, वर कशाला दाखवायचे कपडे आपले?
नाही
तर चला आता मी माझं काम करते, हे ह्यांचं काम करतील. जर हे डिश घेऊन जा.
काय तुझं
मम्मीने मारलं,
मम्मी मारले माझ्या तोंडात.
दीदीला मारलं मम्मीने.
अरे मला खूप हे करतात, आजारी आहे मी तर.
अशी बाबा इकडून अशी बघत होती मी, अशी थांब थांब थांब, अशी अशी चटकेने दिली.
नको, दुसरा गाल नाही पुढं करायचा.
पागल मुली आमच्या घरात आहेत.
तू पण
तुम्ही दोघी जणी पागल आहे, मी नाही, मी शाणी आहे.
आणि तू पण आली.
तर चला एडिट करायचे आज लॉग, कोणत्याही परिस्थितीत आज लॉग गेला पाहिजे.
तीन मुली आहेत घरात.
तर मी आता बोलले ह्या आधी हे क्लिपमध्ये ह्या असंच काहीतरी बोलले <laughs> टाइमपास म्हणून, मला खूप बोर होत आहे, त्यामुळे मी आपले असेच जस्ट बोलले. तर लॉग आमचे खूप कमी येतात आहेत, कारण की एडिटिंगला टाईम नाही आहे. लॉग नुसतं करत करत चाललंय, नुसतं लॉग करत चाललंय, एडिटिंगला टाईम नाही आहे.
अजून तापलं नाही. कर की मग एडिटिंग
पालखी जाऊन आपल्या इथून किती वेळ झाला, दिवस झाले, पंढरपूरला पालखी पोचली.
कर की मग जरा एक तास ब्रेक काढ.
तर आता आमची
यार ही ब्रेक पण घेत नाही, जेवणाचं ब्रेक नाही, टी ब्रेक नाही.
Two thousand years later.
ए, इकडे व्हिडिओ व्हिडिओ थांब थांब, ही गोळी एक कितीला बघ,
रडली रडली ना हजार रुपयाच्या धरा.
चारशे पंच्याहत्तर रुपये,
म्हणजे चारशे पंच्याहत्तर म्हणजे चाळीस रुपयाला एक गोळी, स- म्हणजे पन्नास रुपयाला एक गोळी बघा आता होते.
सत्तेचाळीस.
आणि ही गोळी ते घेत नाही, कारण काय आहे, जरा थोडीशी कडू आहे, पण
जरा कडवं नाही, ते जास्त कडवं आहे.
बर जास्त कडू आहे. तर मी काय केलं की ते हे असे चोकायची असते गोळी, ते चो चोकून अं, चोकत तर नाही ते. मग मी काय केलं, फुलपात्यामध्ये ती गोळी गेली आणि अं, विरघळली आणि थोडी टिचली त्या गोळीला आणि तिला देऊन वरती पाणी दिलं, साखर पण दिली. आता ती ते गोळीला घ्यायलाच पाहिजे.
मम्मीने मला कसं केलं असतं?
बरं कर चल, मी मी तर त्यापेक्षा जास्त करेल, पण मी तब्येत माझी बरी नाही. नाही ते कलर कसला काय काय गोळी चोकली पाहिजे ना. तर सगळ्यांना सांगतो की जरी डॉक्टरने गोळ्या दिल्या तर तुम्ही घेत जावा,
नका घेऊ, जाऊ नका डॉक्टरकडे.
नाही तर हे असं होईल बघा.
हॅलो, दाखवू का इकडं? आता हे मम्मीने काहीतरी व्हॉट्सअपला बघून एक हे काढले.
आयुर्वेदिक आरोग्य.
बोल पटकन.
थांब जरा. साठ सेकंदासाठी एका पायावर उभं राहायचं.
हा
बंद कर ग मम्मी ते दोन मिनिटं. साठ सेकंदासाठी एका पायावर उभा राहून शरीराचं वजन उचलू शकता किंवा नाही.
हा, आता या.
जर तुम्ही वीस सेकंदासाठी करू शकत
थांबा,
मी नाही तेवढं होत.
नसाल तर समजा पुढे जाऊन मेंदू संबंधी समस्याचा सामना करावा लागणार आहे.
टायमिंग लावा, टायमिंग.
तर आणि असं आहे म्हणजे तुम्ही साठ सेकंद म्हणजे एक मिनिट उभा राहिला तर तुम्ही फिट आहात असं त्यांनी इथं
मला असं जास्त वेळ उभा नाही राहावं.
लांब लांब लांब.
लिहिलेलं आहे. आणि तुम्ही वीस सेकंदापेक्षा जास्त उभा नाही राहू शकले तर तुम्ही फिट नाही आहे. तर आमच्या घरात चॅलेंज झालं आता, त्यात <coughs> फक्त मी एकटीच एक सेकंदाच्या वर.
ए काहीतरी दीदी, मी थांबले.
ठीक आहे, आता आपण परत चॅलेंज करू. प्रत्येकाचं चॅलेंज होणार आहे.
आता नाही, आपण मी
थांब,
नाही
चार मी सहा वेळा उभं राहिली, त्याच्यामुळे
करायचं आता, करायचं.
नाही, कधी
मला बॅलन्स.
तू बसून घे ना, बसून घे, तू बसून घे.
कधी बसून घे, बसून घे.
पप्पांचं करू, मम्मीचं करू, माझं करू, मग तुझं करू.
हा
कोण एक मिनिटांच्या वरती उभं राहते ते आता आम्ही बघतोय.
तू बस आकांक्षा जरा खाली.
बघू आता. तर चला आता हे चालू करतील, आपण टायमिंग लावू. सहावर काटा आलं की चालू करा. हा करा स्टार्ट. हा असं उभं राहायचंय. अहो त्यांना नको हात लावू.
थांब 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 थांब. हा नाही होत मला, एक मिनिट पण नाही होत.
तुला तब्येतीमुळे नाही होत तुझ्या.
मी सांगते त्यांना,
तुम्ही आउट आहे, फेरीतून आउट आहे तुम्ही.
तिला मी आधीच आउट केलं.
मी म्हणलं त्यांना मला नाही
व्हायब्रेशन पायापाशी.
गेले.
हा तर पप्पांनी तर पप्पांनी पंचेचाळीस सेकंद केलेला आहे.
हसलं.
आमचे खोकले इग्नोर करा.
हा आता हा हा चालू चालू.
थांबा, आता परत चालू करणार आहे आकांक्षा. आता बघणार आहे आम्ही.
नव्वद झाले हो का? हा हा चालू स्टार्ट.
आता आकांक्षा चालू कर, कर चालू. तिने नऊ वर.
हसू नको, हसू नको.
मी हसली की गेली आता.
नाही, आकांक्षाने पन्नास वेळा केले ना, म्हणून ती बहुतेक पडू शकते पाच मिनिटात. शांत बस, तुझं परत म्हणशील तोंड जास्त बडबड केली मग पडला पाय. चला, आकांक्षाने वीस सेकंद पार केलेले आहेत, तीस सेकंद पार केलेले आहेत, तीस. चला बघू पप्पांचा रेकॉर्ड मोडतीये का आकांक्षा.
माझा रेकॉर्ड मोडणार आहे. लोक काही करतात.
<laughs>
तर तिने एक मिनिट एक मिनिट दहा सेकंद
आणि पंधरा सेकंद
दहा सेकंड.
दहा सेकंद केलेला आहे. तर चला आता
म्हणजे आजचं रेकॉर्ड तरी मोडला. आता आमचे
मला मी सांगितलं ना, मला नाही उभं.
बघू आता.
रात्रीच्या अकरा वाजता आमचं चाललेलं आहे
आता मी करते का बघू हे कम्प्लीट.
आमच्या घरातले बे
की करत आहे स्टार्ट.
तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
तुला तुला एक डॉक्टरांनी सांगितलं नाहीये की पडली नाही होत.
ते आता कसं लेडीजला जास्त नाही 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 आता पंचावन्न झाले की नाही.
मरण लवकर. अगो बाई, साठ साठ सेकंद चाललं ना की मी.
तर दोन मिनिट झाले, <coughs> दोन मिनिट झालेले आहेत. उतरा. चला, दीदीच्या दीदीच्या अकाउंटमधनं मला हजार रुपये ट्रान्सफर कर. होय, तुझ्या अकाउंटमधनं मला ट्रान्सफर कर हजार.
जमिनीवर बसा आणि दोन्ही पाय सरळ करा.
रात्रीचं काही पण चाललेलं असतं आमचं. मागच्या वेळेस पण असं आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना किंवा मोबाईलमध्ये वाचलं की लगेच करून बघतो.
त्यानंतर हाताने दोन्ही पायांच्या मधल्यांना स्पर्श करा.
दोन्ही पाय पसरून बसायचे आणि अंगठ्यांना स्पर्श करायचा.
नको बाय, आता काय उद्या खूप
बाई, इथं तू योगासनच घालायला लावशील आम्हाला रात्रीचं.
हा.
तुम्ही असं करू शकत नसाल तर हा इशारा आहे की तुम्हाला पुढे जाऊन हृदयासंबंधित समस्या.
उद्या पुढे तसलं काय वाचू नको.
बघा लगेच पटकेने करा.
नको बाई, आता सगळे योगा करायला लागले आहे रात्रीच्या अकरा वाजता.
येस, सरळ बसायचं.
मी परत आलेली आहे माझ्या त्याच जाग्यावर. सोफ्यावरून मी हलतच नाही आता सध्या. मी आज खूपच म्हणजे माझं काम पण लवकर होत नाही आहे, मला जरा आउट ऑफ माइंड माझं झालेलं आहे सगळं. तर आता वाजले दहा आणि मी दहा वाजता बसलेले आहे. मला खूप कंटाळा आलाय, काय करू यार गाईज. आमच्या घरात कपडे सगळे वर इथं, कारण की पावसाळा आहे यार, कपडे वाळत नाही. <laughs> तर चला माझी सिरीज बघते मी आता, कारण की मी कोरियन सिरीज माझी ही मला असं वाटते तिसावी असेल ऑलमोस्ट, त्याच्याजवळ आलेली आहे मी तीसच्या, कारण की मी एवढ्या सिरीज बघितल्यात काम करता करता, जी माझ्या तीस सिरीज झाल्या असतील का गं बघून.
हम्म.
आणि आत्ता माझी लेटेस्ट चालू आहे टू फ्लाय विथ you, हां असेच काहीतरी आहे. एम एक्स प्लेअरवर बघते मी, यूट्यूबला पण बघते, तुम्ही पण बघा. पहिले तर बघा गर्लफ्रेंड is an alien, मस्त आहे. परत भरपूर सारे आहेत, मे I love you, खूप सारे आहेत, म्हणजे मी खूप साऱ्या बघितल्यात आणि एवढ्या भारी आहेत यार कोरियन मुलं.
तुम्हाला जर लिस्ट पाहिजे असेल तर तिला कमेंट करा.
हां लिस्ट पाहिजे असेल तर कमेंट करा, मी धडाधड तुम्हाला सांगते. कोरियन मुलं यार. <laughs> आणि चायनीज ड्रामा आहे तो एक, खूप म्हणजे मिक्स आहे कोरियन चायनीज.
म्हणजे म्हणजे ते आपल्याला माहित नाही कसे आहेत, पण ते ह्याच्यामध्ये तरी
ते जाऊन दे, त्यांचं कॅरेक्टर मला बघायचं फक्त, कॅरेक्टर फक्त मला खूप जास्त आवडतं, केअरिंग वगैरे सगळं मला तसं भेटायला पाहिजे रिअल लाईफमध्ये नाही, ह्याच्या लाईफमध्ये, म्हणजे जसं सिरीजच्या लाईफमध्ये आहे ना तो तसा यार खूप भारी आहे.
म्हणजे रिअल लाईफ मध्ये नको म्हणजे
रिअल लाईफमध्ये म्हणजे त्यांची रिअल लाईफ, त्यांच्या रिअल लाईफमधला स्वभाव नको आहे, जो सिरीजमध्ये आहे ना स्वभाव तो पाहिजे मला, कारण की
हा हा त्यांच्या हा, कारण काय काय रील व्हायरल झालेत की ते तसे नाही आहेत.
हां तर ते म्हणते की त्यांचं रील आलेलं आहे, तसे ते रिअलमध्ये नाही आहेत वाटतं. असो, मला ते कॅरेक्टर आहे ना तसं पाहिजे. <laughs> गाईज तुम्ही पण नक्की बघा यार कोरियन सिरीज, मला खूप जास्त आवडती. पहिले मी पाकिस्तानी ड्रामा बघत होते, तर ते आता इंडियामध्ये दिसत नाही आहे, तर ते बंद केलं. तसं मी कोरियनच बघते शक्यतो ना, कोरियनच बघते शक्यतो.
हम्म.
आणि काय काय यूट्यूबवर नाही आहे, एम एक्स प्लेअरवर पण नाही आहे, नेटफ्लिक्स वगैरे मला आहे ना हिडन लव कोणाकडं असेल तर नक्की सांगा, म्हणजे कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहे तो नक्की सांगा. यूट्यूबवर असेल, यूट्यूबवर तर नाहीच आहे, एम एक्स प्लेअरवर पण नाही आहे, नेटफ्लिक्सवर आहे पण तो इंग्लिश आहे आणि <clears throat> दहाच एपिसोड आहे.
नेटफ्लिक्सवर आहे पण इंग्लिश सबटायटल आहेत आणि कोरियन लँग्वेज आहे.
हां, आणि दहाच एपिसोड आहे. तर फुल एपिसोड कुठं भेटेल मला नक्की सांगा. मला खूप आतुरता आहे हिडन लव बघायची खूप जास्त, कारण की मी दोन एपिसोड बघितलेत यूट्यूबला, दोन एपिसोड आले ते पुढचा का नाही करत आहे? म्हणजे त्याला एक वर्ष झालं रिलीज होऊन, पण म्हणजे लोकांची ती मागणी खूप जास्त आहे, त्यामुळं ते लवकर यार उलट तुम्हालाच पैसा भेटणार काय ग? यूट्यूबला टाकलं तर किती पैसा भेटणार आहे यूट्यूब चॅनलला? मला तो भेटायला पाहिजे.
शॉर्ट शॉर्ट
मी असं मला कोरियन आले असते ना तर मी ते डब हिंदी डब करून टाकलं असतं माझ्या यूट्यूब चॅनलला. पैसाच पैसा, मी तर मालामालच झाले असते. काय दीदी?
तसेच काढतात लोक. ई अरे गोळ्यांचे कलर बघ.
तर आता दीदी आमची गोळ्या घेते. तर चला, टेक केअर गाईज. व्लॉग खूप मोठा झाला असेल, मी हा एंड करून टाकते आता. तर तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. थोडेसे मिसमॅच होत आहे, सगळं शेड्यूल बिघडलं आहे, तर थोडंसं मिसमॅच होत आहे, पण लवकरच आपलं स्टेबल होईल. कधी होईल नाही माहिती, कारण की काम, घरचं काम, हिचं काम, आजारी, हे काम एवढं मॅनेज नाही होत लवकर. त्याला असं पार पाचला उठून मग माझं काम करून मग ह्याच्याकडं का लक्ष द्यावं लागेल मला, एवढं सारं असं करावं लागेल.
हम्म.
पाचला उठून चार वाजता उठून असं काहीतरी. <laughs> तेव्हा कुठं माझं हे यूट्यूबवर माझे व्हिडिओ जातील. पण it's okay, चला ही पण लाईफ जगून घेऊया आपली बिझी लाईफ. तर
तसं पण तुला आधीपासून पाहिजे होती ना.
हो, मला बिझी लाईफच पाहिजे होती, पण ही आता आउट ऑफ कंट्रोल झाले माझ्या. तर गाईज, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. इतके आम्ही रात्री साडे दहा वाजता कॉमेडी केली आणि पप्पांना आमच्या मोठा आवाज आला आमचा की खूप जास्त इरिटेट होतं.
आ ते आता आले तिकडं.
आता पण ते आमच्या <laughs> इथं येऊन थांबलेत. खूप आवाज त्यांना आमचा इरिटेट होतो, त्यातल्या त्यात माझा, कारण की माझा आवाज सगळ्यात मोठा आहे गल्लीत, विद्यानगरमध्ये.
मला इथं एकाच ठिकाणी तीन वेळा कापले.
अजून कुठं
तरी कमी करा अजून जरा.
नाही, तो होणार नाहीये.
ऐक ना, मला एकाच ठिकाणी तीन वेळा कापले.
हे चार लॉग मध्ये झालेले आहे.
नाही, आता मी एडिट केलाय एका पण ब्लॉग मध्ये.
मागच्या लॉग मध्ये पण झाले की ते का आपलं होतं. ती काय करते चिरताना तिचा खयाल वेगळे, ती वेगळ्या दुनियेत असते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याला तसं झालंय. तर उद्या सॅटर्डे आहे, तर फ्रायडे नाईट कधी पण छान, कारण की सॅटर्डे संडे
आता हे कॉर्ड लावून बसणार कानात. मी कशी करायची फ्रायडेला रात्री कॉर्ड लावायच्या.
मी आता सिरीज बघते. मी कॉर्ड लावून नाही सिरीज बघत, मी सिरीज बघते.
फ्रायडे फ्रायडेची संध्याकाळ मस्त असते.
एका दिवसात मी सिरीज संपू शकते एवढी माझ्यात कॅपॅसिटी आहे. आणि आज नाही संपली, हां संपल, आज संपल, तीनच एपिसोड राहिलेत माझे.
बघणार आहे का आता?
हो, आणि आता तर दहा वाजलेत, तर मी आता लॉग पोस्ट करणार आहे हा वाला आता इन्स्टंट. आज आहे फ्रायडे आणि लगेचच इन्स्टंट लॉग पोस्ट करणार आहे आता.
हो, इन्स्टंट येणार आहे.
तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सॉरी खरंच एकतर चालू पण नाहीये नीट ब्लॉग आणि एंड पण नाही, म्हणून आम्ही आत्ता मी एडिट करून एंड करतो हा ब्लॉग.
हो, कारण की आम्ही व्लॉग काढतच चाललोय काढतच चाललोय की त्याला फुल स्टॉपच देत नाही आम्ही. कोमा कोमा देऊन हॅलो करून हा ना ते चालू आहे.
हा, असं असं चालू आहे.
त्यामुळं थोडंसं समजून घ्या, आमचं हेक्टिक रुटीन चालू आहे जरा.
तर फायनली एंड करतोय आम्ही.
हा फायनल एंड करतोय आणि हा व्लॉग लगेचच लाईव्ह होणार आहे. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
Till then bye.
कारण हे एडिट करावं लागणार आहे परत मला. बाय.